कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
कर्जत तालुक्यातील कडाव येथील मंडळ अधिकारी चंद्रकांत ठकाजी केंडे यांना एक लाख रुपयांची लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंधक कायद्याने रंगेहात पकडले आहे. केंडे यांनी तक्रारदार यांच्याकडे जमिनीचे फेरफार नोंद मंजूर करण्याकरिता एक लाख रुपयांची मागणी केली होती. दरम्यान हे पैसे घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने दिनांक आठ जानेवारी रोजी त्यांना रंगेहात पकडले आहे. तक्रारदाराला अत्यारपत्र दिलेल्या इसमाचे दहीगाव तालुका कर्जत येथे नोंदणीकृत कराराद्वारे खरेदी केलेले जमिनीचे फेरफार नोंद मंजूर करण्याकरिता चंद्रकांत केंडे यांनी एक लाख रुपये लाचेची रकमेची मागणी केली होती. या तक्रारीच्या अनुषंगाने करण्यात आलेले पडताळणी दरम्यान आरोपी लोकसेवक चंद्रकांत केंडे यांनी लाचेच्या रकमेची मागणी केल्याचे निष्पन्न झाले. त्यानुसार सापळा कार्यवाही दरम्यान मंडळ अधिकारी चंद्रकांत केंडे यांनी तक्रारदार यांच्याकडून मागणी केलेली लाचेची रक्कम स्वीकारताना त्यांना रंगेहात पकडून ताब्यात घेण्यात आले आहे. ही कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभाग रायगडचे पोलीस उपअधीक्षक शशिकांत पाडावे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस पथकाने केली आहे. या प्रकरणी कर्जत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून या कारवाईने महसूल क्षेत्रात खळबळ उडाली आहे.